नमस्कार सर्वांचं व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन सर्वांना. जय मल्हार, जय बाळोमा, रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. तर बघा, ह्या अशा मेंढ्या चरत आहेत, शेळ्या चरत आहेत, मेंढ्या चरत आहेत. आणि संध्याकाळची वेळ आहे आता, म्हणजे संध्याकाळची म्हणजे जवळ चार वाजत आलेले आहेत. तर चाललं आहे आपलं नाही का, आता आपल्याला झेंडूचं वावर आहे चरायला जायचं आहे आता तिकडं चरायला. तिथं खूप धावपळ असते, तिथं व्हिडिओ काढायचा असतो, पण रोज असते तिथे धावपळ. म्हणजे संध्याकाळच्या वेळी मेंढ्या थोड्या जास्त नाही का चारा ना तिथं वावर खूप छोटं आहे, लहान वावर आहे, बारीक वावर आहे, त्याच्यामुळं मेंढ्या खूपच पळतात नाही का. एक बाजूने लहान लहान झेंडू आहे, एका बाजूने बिजली आहे आणि एका बाजूने झाडं आहेत, म्हणजे नाही का असे याच्याला झाडं असतात. तर त्याच्यामुळं मग व्हिडिओ काढायला पण थोडंसं अवघड आहे तिथं. त्याच्यामुळं दोन तीन दिवस झाले ते मेंढ्या असल्यावर व्हिडिओ काढता येत नाही आणि कोंडलेल्या असल्यावर व्हिडिओ काढणं बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळं मग आता इकडंच आपण ह्याच पॉईंटला व्हिडिओ काढतो दोन चार दिवसापासून. तर बघा अशा मेंढ्या पा चरत आहेत मस्तपैकी, गवत खात आहेत वाळलेलं. आणि मी उभा आहे इथं, इथं या बाजूला दिसत आहेत मेंढ्या. तर आज साधारण पाच मिनिटाचा एक व्हिडिओ टाकणार आहे आपण, आणि सर्वांनी कसा काय व्हिडिओ वाटतोय सांगा. हैया. तर बघा लाल शेळी चालली होती पुढं, आणि बघा ही वावर आहे इकडं शेजारी. त्या वावरात काहीच माल नाही, पण नवीन वाढलेलं वावर आहे. बांधावर जातात माती, बांधावरची माती खाली जाते, त्याच्यामुळं तिकडं आपण जाऊन नाही देत. असं असतंय नाही का मेंढपाळ जीवन. तुम्हाला आम्ही रोजच्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही पण सर्वजण छान असा सपोर्ट करताय, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार. बघा तिकडं पलीकडं दिसतं एक मंदिर, हे आहे डोंगराळ बाग आहे, सगळा पठार बाग आहे आमचा. चाऱ्याचे खूप आता अवस्था बिकट आहे, लय आपदा चालू आहे चाऱ्याची, चारा भेटत नाही. जर थोडा चारा असतोय त्याच्यातच आपलं दिवस काढावे लागतात. आता कांद्याच्या पातींचं सीजन चालू होईपर्यंत असेच दिवस काढावे लागतात. आणि चालतंय आपलं नाही का रोजचंच, इकडं चारा तिकडं चारा, या थोडं एक थोड्या चाऱ्यावर दिवस काढायचा, असं आपलं असतंय. हे बघा पूर्ण मेंढ्या इकडं चरतात, काय बाकीच्या काय चालल्यात पुढं. हे इकडं आहे हा असा उंच डोंगर आहे, डोंगरावर पण खूप गवत आहे, वाळलेलं गवत खूप आहे मेंढ्यांना बरं का, तसं काही अडचण नाही आहे, पण वाळलेलं गवत किती खाणार नाही कसं रोज संध्याकाळचं थोडंफार स संध्याकाळचं आणि सकाळचं त्यांना थोडाफार टोकळा भेटलाच पाहिजे, म्हणून मग त्यांना ते आशा लागलेली असते नाही का, मग त्या जास्त काही हे नाही करते. पण तसेच आपले दिवस काढायचे, जसं भेटन तसं चारा चारायचा, दिवस काढायचे.
आता जवळजवळ शिमग्यापर्यंत म्हणजे होळीपर्यंत होळीपर्यंत आता असे दिवस काढावे लागतात.
मल्हार. हो, चालते चालते.
आता थोडी थोडी कांदे लोकांच्या आता शिकला अवघडी, काहींच्या चालूच आहेत अजूनही पण, आणि काहींच्या जवळजवळ
झाले तुम्हाला असं वाटतं लाईव्हवरती का तुम्हाला कोणाच्या लाईव्हवरती मला असं वाटतं का जायलाच पाहिजे, बोलायलाच पाहिजे.
एक महिन्याचे झालेले आहेत.
मग मी असं तुमच्या तुम्ही असल्या का मग मी येणार, तुम्ही म्हणणार नाही ताई थांबा. मला
तर बघू आता
मग अशामुळं की
कसं कसं होतं यावर्षी. तर कांदे पण लागवडी कमीच वाटत आहेत, एवढ्या काही लागवडी नाही झाल्या दरवर्षीसारख्या, पण निघते ना आपले दिवस नाही का, बघून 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 बघून. आपले मेंढरं इथंच असतात नेहमी, आपला वाडा इथंच असतो.
आपलं
मग आपल्याला नाही का तर एक दीड महिन्याच पातीचं सीजन होईन असं वाटतंय, जास्त दिवस काही पाती भेटणार नाहीत.
तीन हजार तर आपले झाला दादा जाऊ पाहते, लाईक करते, कमेंट करते, पण अचानक चालेल हो. आज ताई म्हणते
असं
किती झाला आपला वॉच टाईम?
चोवीसशे.
चोवीसशे झालाय ताई, दादा म्हणते चोवीसशे. तर आता आपण नऊ दहा दिवस झाले व्हिडिओ चालू केले, तर आता व्हिडिओला पण म्हणजे नाही का व्ह्यूज यायला लागले जास्त. महिनाभर बंद पडल्यामुळं झालंय ताई. व्हिडिओ छान बनवतात आता. हो, ते काय पावबा दादा आणि काळू दादा ते लोक तेच म्हणत आहेत. हे पण आपलेच दादा आहेत, आपले पाहुणे, तर ते पण आता आता भरपूर महिने त्यांनी
तर चला सर्वांचं आता सर्वांना कसं कसं वाटतं व्हिडिओ सांगा कमेंट करून नक्कीच. कमेंटच्या माध्यमातून सांगत जा व्हिडिओ कसा वाटतोय, काय बदल करायचे आहेत, कसं सर्वच लाईव्ह फॅमिलीने सहकार्य करा. तुमचा अधिकार आहे सांगण्याचा, काय करायचं, काय बदल करायचे, कसे करायचे, तर कमेंटद्वारे नक्कीच कळत कळवत जा. आणि थांबू याच ठिकाणी. सर्वांना रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय महाराष्ट्र.